पेनमध्ये भाजप राष्ट्रवादी युतीचे शक्ती प्रदर्शन पेन नगरपालिकेसाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस युतीच्या उमेदवारांनी खासदार धैर्यशील रवी, पाटील आमदार पाटील यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले यावेळी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी पदा कार्यकर्ते बहुसंख्येने हजर होते भाजप राष्ट्रवादी युतीकडून नगराध्यक्ष पदासाठी प्रीतम पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तर नगरसेवक पदासाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केले रॅलीला जनतेचा मिळालेला प्रतिसाद पाहता पेण नगरपालिकेमध्ये चोवीस नगरसेवक अधिक नगराध्यक्ष भाजप राष्ट्रवादी युतीचे उमेदवार निवडून येतील ही काळ्या दगडावरची रेग आहे राजकारणामध्ये जोडायचं असतं तोडायचं नसतं निवडणुकीत पाच वर्षात आपण केलेलं काम व करणार असलेलं काम याचा लेखाजोखा मांडायचा असतो जनतेच्या वतीनं ज्या मंडळींना निवडून देतोय त्यांच्याकडून चांगलं काम करून घेणं ही आपली जबाबदारी असल्याचं खासदार धैर्यशील पाटील यांनी यावेळी सांगितलं आजची उपस्थिती पाहून आपले सगळे उमेदवार निवडून आलेत शहराची संपूर्ण दिशा बदलली आहे शहराच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झोप्त माप दिला ना भरघोस निधी या शहरासाठी आणलाय शहरातील विकास काम मार्गस्थ लागले आपले सगळे उमेदवार निवडून येणार आहेत असं आमदार रवी पाटील यांनी यावेळी सांगितलं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करत असताना सगळ्यात मेन तर आज आम्ही पेन शहराचा सातत्यपूर्ण विकास करण्यासाठी आमदार रवी पाटील साहेब असतील खासदार धैर्यशील दादा असतील किंवा तटकरे साहेब असतील या सर्व मंडळींच्या वतीने या पेन शहराचा विकास आणि कायापालट होण्यासाठी गेल्या नऊ वर्षात जी कामं केली ती कामं म्हणजे सगळ्यात मोठा आमचा अजेंडा आहे आम्ही कामं करू शकलो आणि यापुढे आम्ही करणार आहोत यासाठी आम्ही जनतेसमोर जाणार आहोत महायुतीकडून आणि अन्य मित्रांकडून त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी आम्ही चोवीस अधिक एक एवढ्या अर्ज इथे भरलेले आहेत आणि ज्या संख्येनं या रॅलीला प्रतिसाद पेनच्या जनतेनं दिला त्याच्यावरून निकाल अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे चोवीस अधिक एक या अशा परिस्थितीमध्ये अशा स्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी विजयी होणार आहोत ही काळ्या दगडावरची रेख आहे या निवडणूक आमच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे ह्या निवडणुकीच्या अगोदर पाच वर्षात जी कामं केलेली आहेत ती न भगतो न भविष्य ने या शहराचा जेवढा विकास करायचा आहे त्या गेल्या पाच वर्षात आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी झुकचं माप दिलं आणि ह्या शहरातली जेवढी जेवढी कामं आहेत तेवढी मार्गत्वास लागली त्याच्यामुळं ह्या निवडणुकीत आम्हाला फार मोठा काही त्रास घ्यावा लागेल असं नाही आजच्या या नुसत्या फॉर्म भरण्याच्या वेळेला एवढी उपस्थिती बघून त्या चित्र सरळ स्पष्ट होते की काय होते ते चोवीस अधिक एक हे आजही सांगतोय आणि उद्या पण तीन तारखेला बघा की हे एवढे लोक निवडून आलेले असते